विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ग्रामसेवक हे जे एक्झाम चालू आहेत त्यामध्ये आपण जर तांत्रिक अभ्यासक्रम जर बघितला तर त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन हा देखील पॉईंट विद्यार्थी मित्रांनो सिलेबसमध्ये दिला आहे आणि काही शिफ्टला यावर देखील प्रश्न विचारण्यात येत आहेत. तर त्याच धर्तीवर आपण महत्त्वपूर्ण आपत्ती व्यवस्थापनचे प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कमी वेळात जास्त प्रश्नांचा मी तुमचा सराव करून घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण म्हणजेच एस डी एम एचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑलरेडी आन्सर या ठिकाणी आपण बघू शकता. तर मुख्यमंत्री हे राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. आपल्याला जर केंद्र आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्ष कोण असतात हे जर येत असेल तर आपण खाली कमेंटमध्ये उत्तर विद्यार्थी मित्रांनो टाईप करू शकता. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय आपत्ती कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दशकात I D N D R united विद्यार्थी मित्रांनो स्थापना कधी झाली? तर ऑप्शन आहे एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एकोणनव्वद, दोन हजार की दोन हजार पाच. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे नव्वदमध्ये याची स्थापना झाली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आपत्तीच्या चक्रात खालील कोणते घटक असतात? एक आहे शमन, तयारी, प्रतिसाद, पुनर्प्राप्ती, तयारी, असुरक्षा मूल्यांकन, जोखीम मूल्यांकन, पुनर्प्राप्ती, सी शमन, जोखीम मूल्यांकन, प्रतिसाद आणि पुनर्प्राप्ती की वरीलपैकी काहीही नाही. तर लक्षात घ्या, आपत्तीच्या चक्रात ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी काहीही नसतं. जर आपल्याला याचं जर योग्य उत्तर येत असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करू शकता. तर असे जे काही क्वेश्चन असतात ना, तर ते विद्यार्थी मित्रांनो काय असतात तर ट्रिकी क्वेश्चन असतात, हे आपल्याला जमले पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, आपत्ती जोखीम व्यवस्थापन म्हणजे काय? ऑप्शन आहेत अत्यंत वाईट गोष्टी घडण्याच्या तयारीसाठी सेवा देत आहे, वाईट गोष्टींचा प्रभाव कमी करण्यासाठी सेवा देत आहे, तर त्यातून वेगाने सावरण्यासाठी आणि पुढील जाण्यासाठी त्यांना सेवा देत आहे की वरील सर्व. तर लक्षात घ्या, आपत्ती जोखीम व्यवस्थापन म्हणजे वरील सर्व जे तिन्ही विधाने आहेत ते विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय आपत्ती सहाय्य प्रदान कोण करते? सॉरी, आंतरराष्ट्रीय आपत्ती सहाय्य काय प्रदान करते? मानवतावादी सेवा, समाजसेवा, शैक्षणिक सेवा की आरोग्य सेवा? तर राईट आन्सर आहे आंतरराष्ट्रीय आपत्ती सहाय्य प्रदान करते आरोग्य सेवा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आपत्ती व्यवस्थापनात काय समाविष्ट आहे? शमन, पुनर्रचना, पुनर्वसन की वरील सर्व? तर योग्य उत्तर आहे वरील सर्व या ठिकाणी समाविष्ट आहेत, म्हणजे शमन, पुनर्रचना आणि पुनर्वसन. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भोपाळ गॅस आपत्ती हा कोणता प्रकार आहे? नैसर्गिक आपत्ती, मानवनिर्मित आपत्ती, मानवनिर्मित आणि नैसर्गिक आपत्ती दोन्ही की वरीलपैकी काहीही नाही. तर लक्षात घ्या, भोपाळ गॅस ही जी आहेत ना ती मानवनिर्मित आपत्ती. आपण जर नेटफ्लिक्सवर रेल्वे मेन ही जर सिरीज बघितली नसेल तर आपण बघून घ्या, त्या ठिकाणी आपल्याला कळेल की त्या जे कंपनीचे मालक असतील किंवा त्या ठिकाणी काम करणारे जे कामगार असेल त्यांच्या चुकीमुळे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भोपाळची गॅस गळती झालेली आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी मित्रांनो मृत्यू देखील झालेले होते. पुढील क्वेश्चन आहे, आपत्ती व्यवस्थापन कायदा कधी बनवला गेला? ऑप्शन आहे दोन हजार सहा, दोन हजार तीन, दोन हजार पाच की दोन हजार नऊ. तर लक्षात घ्या, आपत्ती व्यवस्थापन हा जो कायदा आहे तो दोन हजार पाचमध्ये बनविला गेला. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करा. पुढील क्वेश्चन आहे, आपत्ती हा शब्द कुठून आला आहे? ग्रीक शब्द, लॅटिन शब्द, फ्रेंच शब्द की जर्मन शब्द? तर लक्षात घ्या, आपत्ती हा एक ग्रीक शब्द आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. खालीलपैकी कोणती संस्था भारतातील आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वोच्च अधिकार आहे? ऑप्शन आहेत N D A, N D M A, C D M A की I N D R. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक B, N D M A. याचा जर फुल फॉर्म आपल्याला येत असेल तर लगेचच खाली कमेंट करा. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूया. डॅडॅश हा जगातील सर्वाधिक नैसर्गिक आपत्तीप्रवण प्रदेश आहे. ऑप्शन आहेत आशिया पॅसिफिक, सहारा वाळवंटाच्या दक्षिणेकडील आफ्रिका, मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिका की पूर्व युरोप. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, आशिया पॅसिफिक. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहेत, खालील विधाने विचारात घ्या. पहिले विधान आहे, आपत्ती व्यवस्थापन अधिनियम हा संसदेद्वारे दोन हजार पाचमध्ये मंजूर झाला. दुसरं स्टेटमेंट आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून केंद्रीय गृहमंत्री कार्यरत कार्यरत असतात. तिसरं, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामध्ये उपाध्यक्षासह जास्तीत जास्त नऊ सदस्य असू शकतात. ड विधान आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या सदस्यांचा कार्यकाळ पाच वर्षांचा असतो. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? ऑप्शन बघून घ्या, A B C, A C D, B C D की वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे ए सी डी ही जी विधाने आहेत ती बरोबर आहेत. म्हणजे या ठिकाणी जे बी विधान आहे ते चुकीचे आहे. तर आपण याचा स्क्रीनशॉट घ्या आणि जे ए सी डी विधाने आहेत ते लिहून विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खालील विधाने विचारात घ्या. पहिले विधान आहे, सॉरी हा ऑलरेडी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आपण बघितला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमच्यासाठी ग्रामसेवक स्पेशल एम सी क्यू घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला संगणकाचे तीनशे प्रश्न भेटतील, आपत्ती व्यवस्थापनाचे एकतीस प्रश्न, जैवविविधता त्रेपन्न प्रश्न, सांडपाणी घनकचरा पाच प्रश्न, माहिती तंत्रज्ञान पाच प्रश्न. हे जेवढे प्रश्न आहेत ते फक्त फोर्टी नाईन रुपयांमध्ये तुम्हाला पी डी एफ फाईल भेटतील. परचेस करण्याकरिता क्यू आर कोड स्कॅन करा किंवा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच तुम्हाला सामान्य ज्ञान स्पेशल जी के जर प्रश्न पाहिजे असेल तर चार हजार दोनशे चाळीस प्रश्न आहेत. एवढे टॉपिक आपण यामध्ये कव्हर केले आहेत. प्राईस फक्त आहेत वन फोर्टी नाईन, हे देखील आपण घेऊ शकता. तसेच चालू घडामोडी देखील आहेत. यामध्ये आपण जानेवारी ते मे दोन हजार चोवीसपर्यंतचे पंधराशे प्रश्न घेऊ शकतात एकोणपन्नास रुपयामध्ये. त्यासोबत इतर ज्या पी डी एफ आहेत त्या देखील तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केल्या जातील.
तसेच ग्रामसेवक याकरिता जे आपण टेक्निकल चार हजार प्लस प्रश्न बनवले आहेत, हे ऑफरमध्ये तुम्हाला फक्त दोनशे रुपयामध्ये भेटणार आहे. हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो लगेचच परचेस करू शकता किंवा पंचवीसशे प्लस प्रश्न तुम्ही दीडशे रुपयामध्ये घेऊ शकता. यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच इतरही टेक्निकल जे व्हिडिओ बनवले आहेत ग्रामसेवकचे ते आपण बघू शकतात, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thank you.